धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी बसस्थानक परिसरात उड्डाणपुलासाठी तयार करण्यात आलेल्या बोगद्याच्या भिंतीला तेल टँकर जोरदार धडकल्याने मोठा भीषण अपघात झाला. या अपघातात टँकरचे केबिन चक्काचूर झाले असून टँकर चालक अडकल्याने त्याचा मृत्यू झाला. टँकरचा ब्रेक फेल झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत असून विसरवाडी बसस्थानक परिसर नेहमी वर्दळीच्या ठिकाणी मोठी दुर्घटना टळली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मलकापूर येथून कच्चे कपास तेल भरून टँकर हा कढी गुजरात येथे जात असताना नवापूर तालुक्यातील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी बसस्थानक परिसरात उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. त्या ठिकाणी बोगद्याच्या भिंतीला टँकर जोरदार धडकल्याने केबिनचा पुढील भाग चक्काचूर झाला. त्यात टँकर चालक मेहबूब काठात, राहणार राजस्थान, याचा अडकून दाबल्या गेल्याने मृत्यू झाला. हा अपघात झाला त्यावेळी मोठा आवाज झाल्याने विसरवाडी परिसर हादरून गेले होते. टँकरचं केबिन समोरील भाग पूर्ण दाबला जाऊन चक्काचूर झाला. तर टँकरमध्ये कच्चा कपास तेल असल्याने टँकरमधील तेल हे जवळपास 100 मीटर परिसरात उडाल्यामुळे महामार्गावरील रस्ता तसेच आजूबाजूचे दुकाने संपूर्ण परिसरात तेलाचा सडा दिसून येत होता. टँकरमधून तेल गळती देखील होत होती. या अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी पथकासह तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळी टँकरमधील तेल गळती होत असल्याने तेल हे अग्निजन्य पदार्थ सर्वत्र पडल्याने खबरदारी म्हणून आणि अपघात पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. त्यामुळे खबरदारी म्हणून पोलीस प्रशासनाने लागलीच नागरिकांना तेथून हटवले. या अपघातात बोगद्याच्या भिंतीला दाबलेले कॅबिनमध्ये टँकर चालक अडकल्याने क्रेनच्या साहाय्याने त्यास बाहेर काढण्यात आले. हा अपघात विसरवाडी बस स्थानक परिसरात मधोमध उड्डाणपुलाचे काम सुरू असल्याने मातीच्या कच्च्या रस्त्यावर मध्यभागी झाला. त्यामुळे धुळ्याकडे जाणारा मार्ग व नवापूरकडे जाणारा मार्ग दुसऱ्या बाजूने असल्यामुळे महामार्गावर दोन्ही बाजूंनी वाहतूक सुरळीत सुरू होती.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.